हा व्हिडिओ खास काही सासवांसाठी आहे. त्यांचं त्यांच्या मुलांवरती एवढं आंधळं प्रेम असतं, एवढं आंधळं प्रेम असतं ना की त्या सुनांना पूर्ण इग्नोर करतात. तरुणपणात जास्त इग्नोर करू नका. मान्य आहे, तुमची हात पाय व्यवस्थित चालले तोपर्यंत तुम्ही काही सुनेवरती डिपेंड नाहीयेत, पण म्हातारपणी सुनेवरच डिपेंड राहावं लागतं. पोरं काही स्वयंपाक नाही बनवणार आहे तुमचा, म्हातारपणी सूनच खायला घालणार आहे. त्याच्यामुळे ना जास्त इम्पॉर्टंट सुनेला द्या. पोरं काय आपलीच आहेत, ती तुमच्याकडेच येणार आहेत परत. पण सुनेला जर तरुणपणात त्रास दिला ना तर म्हातारपणी खायचे वांदे होतील. बघताय काय तुम्ही, करताय का असं? मग मनाला लावून घेऊ नका आणि करत असाल तर मनाच्या आत कोपऱ्यात लागू दे चांगला व्हिडिओ आणि सुधरा जरा, नाही तर काय बघा ना खरंच. स्वतःला एवढं फेमस करा, एवढं फेमस करा ना की लोकांनी तुम्हाला ब्लॉक नाही, सर्च करून ब्लॉक केलं पाहिजे. खरंच.
आम्ही कधीच जिमला जात नाही, कारण घरचं खाऊन दुसऱ्याचं लोखंड उचलायचं आणि परत त्यालाच पैसे द्यायचे, असलं काही आम्हाला जमत नाही.
बँक अकाउंट झालं, पॅन कार्ड झालं, सिम कार्ड झालं, ड्रायव्हिंग लायसन्स झालं, आता फक्त लोकांची लपडी आहेत ना ती आधार कार्डला लिंक करायची बाकी आहे. खरंच.